थोड्याच वेळात तुम्हाला चारही पण नंदी समजतील, चारही पण नंदींची नावं समजतील. सर्वांना प्रश्न होता मथुरचा पेहरा कोण असेल, तर मथुर आणि शेरा.
आणि शाहीर कोल्हापूर भुईले मलवे यांचा छोटा शाहीर देखील बिंजोरच्या गुलालाचा मानकरी शुभम शेठ.
कशी वाटते जोडी मथुर आणि शेरा? शेरा वजीर. नमस्कार मंडळी, मी MAHESH MHANERA तुमचा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आताशीच आपण उसाटण्या मैदानामध्ये आलेलो आहोत आणि मथुरचं बॅनर देखील आजच्या दिवसात पडलेलं आहे बिंजोडसाठी. बघूया मथुरला कोण जोड वगैरे होतंय का आणि बघूया कोणते कोणते नंदी आलेले आहेत ते. सो चला आता डायरेक्ट मैदानात जाऊन बघूया. परत तुम्ही आपल्या अखंड महाराष्ट्राचा काळीज मथुर, ट्रिपल हिंद केसरी मथुर आणि तसाच भारत केसरी मथुर स्क्रीनवर तुम्ही बघत आहात. आणि मथुरची शर्यत देखील जमलेली आहे आणि कोणाशी जमले ते लवकरच तुम्हाला मी अपडेट देतो आताच्या व्हिडिओमध्ये. आणि सध्या मथुर फुल ॲग्रेसिव्ह आहे, फुल ॲक्टिव्ह आहे. नक्कीच आता भरपूर अशी मजा येणार आहे आजच्या दिवसात, कारण की कॉकटेल देखील शर्यतीला गेलेला आहे आणि मथुर देखील आता शर्यतीला थोड्याच वेळात जाणार आहे. पूर्ण एन्जॉय घेऊ आजच्या शर्यतीचा आपण. मथुरला गाडी जी जमलेली आहे ती उंबारलीचा वजीर झालेला आहे आणि अजून एक एकच बैल आपल्याला समजलेला आहे. जसं आपल्याला समजतील कोण जोड झालेलं आहे नक्की वजीर आणि वजीर आणि दुसरा कोण पेर आहे ते देखील तुम्हाला अपडेट आपल्या चॅनलवर येईल. मथुर वर्सेस उंबारलीचा वजीर. आता मथुर निघालेला आहे शर्यतीसाठी, तसाच फॅनचा देखील क्रेज आहे. शुभमदा देखील नियोजनाचा बादशाह शुभमदा.
गावदेव प्रसन्न कैवल्य रुपेश म्हात्रे, वंश बिंदाशेत म्हात्रे भालगाव, शक्ती सर्किट.
थोड्याच वेळात तुम्हाला चारही पण नंदी समजतील, चारही पण नंदींची नावं समजतील.
गाडी जमली आपली,
नक्कीच आपल्या व्हिडिओमध्ये कनेक्टेड राहा.
गाडी जमली गाडी.
आता जरा शर्यतीमध्ये
नाही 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 नाही, सुट्टी
जबरदस्त.
डावी साईड धन्यवाद.
आपला उसाटण्या मैदानाचा इथं स्टेज आहे आयोजकांचा आणि इथं सुट्टी, इथं आपला कालीज मथुर.
आणि तो दाखवतो इकडं वजीर पिंटू पाटील.
सर्वांना प्रश्न होता मथुरचा पेहरा कोण असेल, तर मथुर आणि शेरा.
आणि शाहीर कोल्हापूर भुईले मलवे यांचा छोटा शाहीर देखील बिंजोरच्या गुलालाचा मानकरी शुभम शेठ म्हात्रे यांच्याकडनं 500चं ऑनलाईन बक्षीस, त्यांचं अभिनंदन.
कशी वाटते जोडी मथुर आणि शेरा? शेराबद्दल देखील आपण पूर्ण अशी माहिती घेऊ, मुलाखत घेऊ. बघा शेराचे पूर्ण रंगरूप बघा, कशी फिटनेस वगैरे आहे शेरा आणि आपला अखंड महाराष्ट्राचा कालीज मथुर
हा पंकज ड्रायव्हर, चला आपण दशरथ शेठ जाधव उठणे टिटवाला यांच्या गाड्या चला, गाडी आणण्यासाठी चांदपकर.
वजीर.